शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात आपलं लांजामध्ये दुसरं युनिट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांजामध्ये जी कलमं बांधलेली आहेत केशर आंब्याची आणि जी स्टेज आहे ही सरासरी रोपाची 1, 2, 3, 3 स्टेजचं रोप आहे, चौथ्या स्टेजचं पण रोप आहे. अशी रोपं आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 90 रुपयाला रोप घरपोच मिळेल. कारण शेतकरी बंधू, ही जी लागवड आहे ही 12 बाय 6, 12 बाय 8, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतराने लागवड असत्या. त्याचबरोबर बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की किती वर्षाचं रोप लावायचं आहे. जर आपण सधन पद्धत म्हणजे इस्रायल पद्धतीने लागवड करत असेल तर रोप लावताना आपण 1.25 वर्षाचं रोप 1.25 किलोच्या बॅगमध्ये हेच रोप लावावं लागतं. जसं लहान माणसाला, लहान मुलाला वळण लागतं, मोठ्या माणसाला वळण लागत नाही, तसं झाडांचं असतं. बरेच शेतकरी बंधू काय करतात की अंतर कमी आणि रोप मोठं लावतात, अगदी 200 रुपयाचं रोप लावतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगू इच्छितो, लागवड करायची असेल तर आपल्याला लहान रोप लावलं पाहिजे. जे आपण इस्रायल पद्धत कमी अंतरावरती झाडाला आपल्याला शेंडे कटिंग करता येतात. रोपाची उंची 1.5 ते 2 फूट येत्या, 1.25 किलोच्या बॅगमध्ये आणि 90 रुपये पोच. तर आजचा व्हिडिओ माझा मोठा असला तरी साध्या सरळ सोप्या भाषेत आहे आणि बऱ्याच शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज दिनांक 14/5/2025चा व्हिडिओ आपण लांजेच्या साईटवर आहोत आणि अशा प्रकारचे आपण स्वतः कलमं बांधलेले आहेत, जेणेकरून शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की मदर प्लांट आपले असल्यामुळं, त्याचबरोबर 1982ची नर्सरी असल्यामुळं कोकणातील नर्सरी आहे. त्याचबरोबर मदर प्लांट पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता हे रोप जे आहे ते 90 रुपयाला रोप बसते. अशी जवळजवळ आपली 3.5 लाख रोपं आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही 3.5 लाख रोपं दाखवली जातील. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इस्रायल पद्धत म्हणजे काय, इस्रायल पद्धत म्हणजे जो इस्रायल देश कमी क्षेत्रफळ कमी जागेत, अगदी कमी क्षेत्रफळ असून तिथं मशिनरी काम करतात आणि आपल्या देशामध्ये क्षेत्रफळ भरपूर असून इथं माणसं काम करतात. हा दोन्हीतला फरक आहे. इस्रायल म्हणजे आपल्याला कमी अंतरावरती लागवड म्हणजेच हायडेन्सिटी प्लांटेशन, त्याचबरोबर घन पद्धत मराठीमध्ये. तर ह्या पद्धतीने लागवड करताना दोन ओळीतील अंतर 12 फूट ठेवा, दोन रोपातलं 6 फूट ठेवा किंवा 12 बाय 5 ठेवा, 9 बाय 6 ठेवा, 10 बाय 6 ठेवा. आता हे अंतर कशासाठी, शेताची लांबी रुंदी बघून हे अंतर ठरवलं जातं. आता महाराष्ट्रात माझी 7 बाय 3 फुटावरती लागवड आहे. एकरामध्ये 2550 रोपं लावलेले आहेत आणि बागा पण डेव्हलप करून दिलेले आहेत आपण. तर आता ज्यावेळी आपण कमी